तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मला आवाज ना ह्याच्यातून काढायला लागायला लागले, आवाज जास्त झालेला आहे. तर चला, त्या दलिंद्र्याचं तुम्ही रेकॉर्डिंग आज मी वाजवणार आहे. असे खूप आहेत, हजारो आहेत. किशो, उधर ही बैठना था दीदी के पास, इधर मत आना अभी, बजा मत, मुझे शांति से बात करने दे. दरवाजा लगा दे. हाँ, दरवाजा लगा दे तो. रुक रुक रुक, तुम्हें नहीं लगाना आता, छोड़. ते बसत नाही शांत. तर दलिंद्र्याचं तुम्ही ऑडिओ क्लिप बघितली तर त्याला 2000 म्हणजे राजश्रीनं असे हजारो आहेत. खूप बहिणीने त्याला सपोर्ट मावशीने केलं होतं का नाही, सगळे त्याचे पुरावे माझ्यापाशी पाठवलेले आहेत. मी पॅन ड्रायव्हरमध्ये ठेवलेला आहे. राजश्रीचे जे पण तुम्ही माझ्या बहिणीनो बोललेला आहात, तर राजश्रीचे डिस्प्ले गेलेला आहे, मोबाईल फुटलेला, खराब झालेला आहे. त्यामुळे राजश्रीच्या मोबाईलमध्ये नंबर नाही की मी कुणाला विचारून ऑडिओ क्लिप टाकू. जेवढे मला ओळखीचे आहेत, ज्यांना मी विचारले, माझी नाही तुझी नाही झालेलं आहे. त्यामुळं माझ्यापाशी तुमचे पूर्ण तुम्हाला त्याच्या मनातली काही गोष्टी शेअर केल्या होत्या, तुम्ही त्याला काही बुद्धी दिल्या, ती हमेशा सासर ती माणसानं दलिंद्र्याने त्यांना त्रास दिलाय ना, त्याचेच ऑडिओ क्लिप आहेत राजश्रीपाशी. तर तुम्हाला आता पण ऐकवते. तो बोललाय दलिंद्रा राजश्री त्याच्यावर बोलते, ते इनामदार बघा, त्याला टाइम भेटना, चोर पैसा काढून घेतलाय आणि घरातलीच माणसं आहे म्हणतंय, विश्वास एवढा कर म्हणतंय आणि बिना सांगता एवढा हातपाया पडून पण पैशाचं 50,000चा फॉर्म भरला. स्वतः काय म्हणतो ते पण ऐका. आणि त्यासाठी त्यात नम्र नाहीत राजश्रीची की की मी कुठली बहीण ओळखू, कुठली ताई बोलू, त्यासाठी एक पण नंबर दिसत नाही, काही नाही, डिस्प्ले गेलाय. त्यामुळं त्या मोबाईलला काही हात लावत नाही. कुठं नेलं तर त्यात राजश्रीच्या खूप आठवणी आहेत, म्हणून त्या मोबाईलला दुरुस्तीला पण टाकणं झाले, फॉरवर्ड होऊन जाईल. हे मला पहिलेच पाठवलेले ऑडिओ क्लिप आहेत. ह्याला ती गेली ना, तसं मला हे झालं ना, तेव्हा सगळे आमचे मोबाईल पण खराब झाले, माझा लॅपटॉप खराब झालेला आहे. दोन दोन लॅपटॉप आहेत माझ्या मुलांचे, तर एक लॅपटॉप असा खराब झाला तुम्हाला सांगितलेला आहे. ते म्हणून पेनड्राईव्हमध्ये मी लोड करून ठेवलेलं, तो उपाय आज आलेला आहे. तर सगळे पुरावे आहेत. आणि ह्यो माझ्यावर काय बोलत होता, हे स्वतःच्या सावत्र आई, त्याची बहीण आणि भावाची इज्जत करत नाही, त्यांच्याबद्दल एवढी घाण घाण बोलतो आणि ही आपल्यासारख्यांची काय इज्जत करणार आहे? ही जी इज्जत आहे ना, किती आहे मला माहित आहे. तुला मी माणसाचं माणूस की म्हणून माझ्या बहिणीला एवढा त्रास देऊन मीच किती नीच असेल की तुला इज्जत दिली. कारण का मी विचार केला, बहीण गेली जाऊ द्या, आपले चांगले रिलेशन ठेवायचं. बाळाला माझ्या पैसे नाही, पैसे अजिबात नाही. आणि जे घेतलंय ना यानं वाटखर्चीला पैसे 100-150 म्हणतोस, घेतलंय तू, तू स्वतःहून कबूल केले ऑडिओ क्लिपमध्ये, जे जेवढे घेतले त्याचं तरी व्यवस्थित सांगायचं ना, मी एवढे घेतलेले म्हणून पैसे.
तुला 150 रुपये दिलं होतं वे, तर आहे ती ओरिजिनल खरं सांगायचं किती दिलं होतं. तू सांगितलं तर सांगितलं, माझी बुराई करतोस, माझे कपडे माझ्या हिजाव बघतो. आता मला शिवलेच बाही आहेत माझे हे, म्हणून एक मी घातलेलं, ही ओढणी घेतलेली आहे तुमच्या पुढं. ड्रेस घातला मी घेत नाही, ही गाऊन घातलाय म्हणून घेतलाय मी. ड्रेस वगैरे ही टी शर्ट माझ्या रोजचं असताना माझ्या नवऱ्याला माझ्या सासरच्यांना प्रॉब्लेम नाही, तर ह्याला का प्रॉब्लेम? माझी बहीण सुद्धा म्हणते ना, मी उघडी नागडी आहे का, मी चांगलं मी दात काढते का, मला युट्यूब खोलल्यापासून खूप त्रास देतो. तर ह्यो नीच माणूस त्रास देत होता, त्याला रोज त्रास देत होता रोज. तर माझ्या मिस्टरांचं एवढंच म्हणणं आहे, मला कधी रोकटोक नाही माझ्या आईबापाच्या घरातून. मला माझं काय नॉर्मल ही नाही की सासू सासऱ्यांचं मला त्रास आहे. मी कपडे जे आहे ते मी घालू शकते, काही अशी नाही की मी उघडीच फिरते. मला जी पाहिजे जी आझादी भेटते ना ती मला भरपूर आहे आणि मला कुठं रोकटोक नाही, मी त्याचा फायदा पण घेत नाही, मी वागती चांगली. त्या दलिंद्र्याची नजर घाण आहे. ह्याला फक्त दोन तास माझ्या घरी आला होता, त्याच्यात माझ्या मुलगीला बघितलं त्यानं, माझ्या बॉडीला काय बघून गेला असेल, त्याच्यातच त्याची नियत खराब झाली. त्यातच माझ्या गायूला तो परत न्यायचा विचार पण त्यानं केला. कारण का इतके दिवस म्हणत होता तो की ही काय मला वाटत नाही की ती आजारी लई पडायची ना गायू, त्याला वाटायचं की काय ह्याच्याबद्दल हिला घेऊन जायचं, हिचंच काहीतरी आईबापासारखं होईल म्हणून त्यानं विचार केलं होतं. ती आता खाती फिरती दिसती, नेणार झाडू पोचा लावणार. जसं त्याच्या बाचं 34 वर्षापर्यंत लग्न केलं नव्हतं, आता तो किती वर्षाचा, 37 वर्षाचा दादू, 37 या 38 आता रनिंग त्याचं. तर 34 वर्षापर्यंत ह्या माणसाने इतका सुंदर होता ना, लग्न नाही, लग्नाला पैसे घ्यायचा, तो काम करायचा, पुढे जायचा, जाऊन काय करायचा, अरे दादू ती पुरगी देत नाही म्हणते, तुमच्यात तुला घर नाही, तुला जमीन नाही जास्त, असंच म्हणताय लागलेत, भांडी देत नाही म्हणतेत, हिन ती असं म्हणून माघारी याचा. कुठंच मुलगी बघितली नाही, कारण त्याचं भाड खायचं याला सवय लागलेली, ते गुरासारखं राबायचा. मी नाही बोलत राजश्रीला आणि मला सांगितलेली एक एक गोष्ट, पण मी सांगितलं की खोटं वाटेल. आजचा व्हिडिओ रेकॉर्डिंग टाकलेला आहे राजश्रीला, राजश्रीचा ते रेकॉर्डिंग ऐका. त्याच्या नवऱ्याला ह्याने किती त्रास दिलेला आहे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. आणि एका ताईची कमेंट अशी आहे की ताई पैसेच मागू नको. अहो ताई तुम्ही जी केली ना मी मान्य करते, त्याला पैसे नाही मी दिलेला आहे आणि कागदपत्र मला काय दिलेलं आहे, राजश्रीचा मृत्यू दाखला आणि दादूचा मृत्यू दाखला ऑलरेडी याच्यापाशी होतं. जेव्हा राजश्रीचा मृत्यू दाखला नाही गेला ना त्यावेळी मी विचारलेलं की पैसे बिशे मागत असला तर दादा सांगा, मी स्वतः देते. हे म्हणला की पैसे मागत नाहीत, बिना पैशाचा त्याला कशाला पैसे लागतात. मग कसली कागदपत्र ह्याच्या अलावा राहिली, मग दोनच कागदपत्र ते देऊन घेऊन आला. जेव्हा जाताना येताना त्याचं तर खाण्यापिण्याचं म्हणा, त्याचं वाटखर्चीचं देऊन टाकलं, ते 150 मान्य करतो, 100-150 म्हणतोय, जे दिले ती पण खरं बोलला नाही, पण दिलं ना. कारण का राजश्रीचं एक एक रुपया त्याच्या नवऱ्याचा खाल्लेला हा माणूस आहे, चोरून त्याच्या नवऱ्याचा फॉर्म भरलेला माणूस, तो दलिंद्रा नीच आहे आणि लालची आहे, तो मला माहित होतं. म्हणून मी उद्या बोलायला नको म्हणून आम्हीच पैसे याला देऊन वाटखर्चीला पाठवलेले आहेत. आणि ह्याचे पैसे आम्ही कुठून घेणार, आम्ही कशाला मागतोय ताई ह्याचे पैसे, आम्ही कुणाचंच मागत नाही. जर त्याचा बाप आहे खंबीर, आता जेव्हा आणले होते ते बोलून गेलेत, हाय म्हणावं बाप खंबीर, ते मागतेत का कोणाला, कोणाला मागतेत का?
पैसे माझे मिस्टर की तुम्ही द्या, तुम्ही द्या, आहे ना? नाही ना, तो कोण करेल सांगा ना, कोण करेल? स्वतःच्या मुलांचा आजकाल करत नाही. पण माझे मिस्टर असे आहेत ना, मी पायापासून केसापर्यंत बुडलो ना तर मी कधी पण म्हणणार नाही की माझी मुलगी नाही, तिच्यावर माझा एवढा खर्च झालाय. माझ्या शब्दात ना आला ना जयू, ज्या दिवशी माझी जीभ उघडेल ना त्या बाबतीत तू मला जर जी दंड देशील ती परमिशन तू जी पण का कधी नाही मी बोलून दाखवणार. म्हणते माझं आहे ती मी माझं, तर त्यासाठी ना मी त्याचा बाप आहे म्हणाव खंबीर, तू नको टेन्शन घेऊ म्हणाव. ए दिप्या तुला असं म्हटलेत बघ माझे फौजी साहेब. तर माझे मिस्टर असे बोलून गेले. थांबा, तर ह्याच्यात काय झालं, बॅटरी डाऊन होत चाललेली आहे. तर ऑडिओ क्लिप ऐका. राजश्रीला दुसरी गोष्ट सांगते, बाई हाय गडी हाय, राजश्रीच्या खांद्यावर बंदूक ठेवून का नाही राजश्रीला जाऊ दीर नाही, तिथं कोण कोण त्यांच्यातले आहेत, वेळ पडली ना सगळ्याची नावं थंबनेल, त्यांचे ऑडिओ, त्यांचे पण ऑडिओ पडलेत. ती कुठल्या बाईवर बोलली, तिची बाई ती कोण लागणार आहे, कुठला दीर, कुठली जाव, कुठला ननद, कुठला भाचा, सगळ्यांची ऑडिओ क्लिप माझ्यापाशी पेनड्राईव्हवर मध्ये कॅप्चर आहे. ती सगळे कोर्टात मी सादर करू आणि वेळ आली तर त्यांची पण अशीच वाजवणार. आणि ह्याच्याबद्दल बोललेले तर खूपच आहेत ना बायको नवरा बरोबर. आणि तर त्यासाठी ना एक बाई आहे, स्त्री आहे, ह्याच्या खांद्यावर बंदूक देऊन चालवायची. जेव्हा ना हिनं मना केली ना राजश्रीनं, ती ठक दिशीन तेव्हापासून बोलायची, ती जास्त राज्य दुनिया सोडून ती आली नाही भेटायला. तर काय आहे माहितीये का, काय म्हणत होते की तू जागा कराय, जागा वाटण्या कर. तर ही म्हणली कोण बाय आहे गडी आहे तुम्हाला कळून जाईल, ऑडिओ क्लिप आहे, ती स्वतः बोललेली माझ्यापाशी आलेली क्लिप आहेत माझ्यापाशी, त्यामुळे म्हणते. आणि ती माझ्यापेक्षा तुम्हाला काय, मी आज ऑडिओ क्लिप टाकण्याचं कारण हेच आहे, तुम्ही नुसतं विश्वास करावं. आम्ही करतो बोलतोय ती तुम्हाला तोंडी झालं म्हणून मी ऑडिओ क्लिप सगळे ठेवलेत, पुरावे आपल्यापाशी मजबूत पुरावे आहेत. कारण राजश्रीना लय चांगलं करून गेलेली आहे ती, तिचा ऑडिओ क्लिप चालूच असायचा दादूचा आणि त्याच्या मोबाईलचा. त्यामुळे ती पुढनं व्यक्ती काय बोलते, तू वाटले करायला लावणार राजश्री, तर ही म्हणते नाही तुम्ही मोठ्या घरचा करता धरताय, तुम्ही करायला लावा, तुम्ही बोललं की चांगलं राहील. गावातली माणसं म्हणतील मला की कालची आता आज लग्न होऊन इतके दिवस झाले आणि लगेच नवरा गेलाय तर याला वाटण्याचं, मला वाटण्याची गरज नाही, मला भेटले त्यात मी करून खाय आणि मी नाही सांगणार, तुम्ही करता धरताय तुम्ही बोला. तर अशी कशी तू करायला सांग, या दिप्याला सांग करायला. तर ते सुद्धा खूप मोठे पुरावे आहेत माझ्यापाशी. लाज वाटते का माझ्या बहिणीच्या खांद्यावर, मग ती कुणाचं सण करणार का नाही, डिप्रेशन मध्ये जाणार ना, तोंडावर हात फिरवायचा. आणि ती जेव्हा नाही म्हणली मी बोलत, तर त्या व्यक्तीनं लास्ट पर्यंत तिच्या नावानं आरडाओरडी करत होती, पण ती काय आली नाही आणि ती काय शेवटपर्यंत राजश्रीचं प्राण गेला, पण ती कधीच आली नाही शेवटपर्यंत. ती ऑडिओ क्लिप आहे, मी तोंडी बोलत नाही ऑडिओ क्लिप, पण मी एक झलक देते. जेव्हा टाइम येईल ना ही सुद्धा मी टाकीन, कारण का माझ्या बहिणीला छेड केलेत ना, ह्याला इकडून इकडून दिवस तिकडून दिवस. आमचं मतलब हेच होतं, राजश्रीला दुसरं लग्न कर बोललेलो तर ती म्हटली मी अजिबात करणार नाही. तर आज न उद्या भावा बहिणीचं पटत नाही, वहिनी बहिणीचं पटत नाही. तुम्हाला माहित आहे वहिनी बहिणीचं, वहिनी बहिणी आजकाल कोण कोणाचा नसतं ज्यादा विश्वास ठेवून बघा. भावा बहिणीचं जर पटत नाही तर ती कुठलं पटल? आता कुणाचा विश्वास कुणावर नाही. तर आम्ही रिलेशन त्याला शांत ठेवायला लावायचो म्हणून ती शांत राहायची. आज ना उद्या काय झालं तू तुम्ही मी तर स्वतःच्या घरात जाईल. ती म्हणायची लय दलिंद्र आहे, मी नाही जाणार, मुलगी झाली तर, मुलगा झाला तर जाणार, मुलगी झाली तर. ती म्हणलेली घर बांधून देताय मी राहते, तर दाजीन मी घर बांधून द्यायला रेडी होतो, पुढच्या वर्षी तू त्याच्यात राहा. तर त्या ऑडिओ क्लिप मध्ये पण ऐका ती काय बोलते. तर असं केलं तर इकडून डिवचून इकडून ती प्रेमानं तिला तिला तिचं मतलब ती कधीच फोन करून नाही आली, हीच करायची. तर तिचं म्हणणं हेच होतं की मी शांतीनं बोलू, माझी बहीण म्हणते, दाजी म्हणते, घरातली म्हणते, रिलेशन चांगलं ठेवायचं. ती चांगलीच नाही, तिला तोडूनच टाकलेलं. जसं लग्न झालं ना, तिचं नवरा गेला ना, सगळी आवाजाव बोलणारी आरुतुरू बोलायला लागली. जी चांगली नजरेनं बघायची आहे ना ती वाईट नजरेनं माणसं बघायला लागली. ती सगळी बोलली आणि आरुतुरू जेव्हा ती तिसऱ्या दिवशी गेली ना कार्यक्रमाला, तेव्हा लगेच त्याला काय ग असं बोलायला लागली. सगळं सांगून गेलेली आहेत, क्लिप आहेत. आणि पहिले आवाज काय हो काय नाही अशी बोलायची. लगेच म्हणली 2 दिवसात माझा अवतार त्यांनी बिघडवला, ताई माझी काय अवकात नसणार आहे तिथं, मला काय जगून देणार नाही. मी म्हटलं कसं नाही जगून देत, जी त्यांना त्यांना उत्तर देत राहा बस, आणि तुला पाहिजे ना तुझं सगळं मिळून जाईल. ती शेवटपर्यंत त्या 50,000चं तिनं लई दुसरा काढलेला. ठीक आहे, तुम्ही ही ऑडिओ क्लिप ऐका छोट.
हा.
कुठे आहे भाऊजी?
कामावर.
भेटला तेवढं हे काढून ये चला का 1-2 दिवसात.
काय?
ती काय आपल्या बँकेचं तुम्ही फॉर्म भरलाय ना, तिच्या आधीच व्हायचं ना आतापर्यंत काढून घ्यायचं, मग आपल्याला कारवाई कराय बरं ना.
टाइमच नाही ना हो, जायचं आहे मस्त बँकेत.
हा, माझी दादाला पण इकडं म्हणजे गेला असता तो, त्याला पण मोठं काम घावलंय. म्हणून मी म्हणलं भाऊजींना सांगते विट्याला जाता येता आपलं ह्या 2 दिवसात काढून आणा.
कामामुळे टाइम मिळणार हो, उद्या.
आणि मी डॉक्टर ती सरकारी डॉक्टरला विचारली भाऊजी की आमच्या नवऱ्याचं वारलंय, दिरानं फॉर्म भरलंय म्हणलं, पण ती किती दिवसात येतं, तर म्हणलं 15 दिवसाच्या आत येतं म्हणलं, मी पण फॉर्म भरले राजश्री. म्हणून मी म्हणलं ह्यांचं आलं नाही तर ती म्हणलं पहिले चेक करा अकाउंटवर आलेत कारण तिच्यानंतर कारवाई करा, नाही तर असंच डायरेक्ट कारवाई करा याला.
त्याला म्हणा काय आमच्या घरातलाच माणूस आहे, ते कसं लबाड बोलायला आल्यावर काय पैसे.
म्हणजे तुम्हाला कसं ती आपल्या मोबाईलवर मेसेज येत नाही, मोबाईल चेंज केलाय ना तुम्ही?
नाही, मोबाईल तेच आहे, मोबाईल बरोबर आहे, मेसेज नाही काय नाही.
हा, म्हणजे अकाउंट काढताना आपण ह्यो नंबर दिलेला असतो ना, म्हणजे मोबाईल चेंज केला तर आपल्या मोबाईलवर मेसेज येत नाही.
फक्त बँकेचा मेसेज येत नाही, बँकेला नाही ना.
मग बँकेचा मेसेज येत नाही, मला माहित आहे, मी बँकेत पण विचारलं, म्हणून मी म्हणलं ती तेवढं काढून आल्यानंतर
तुम्ही ऐकलं ना? नालायक माणूस म्हणतो घरातलाच माणूस आहे, कसा बरे विश्वास नाही ना, घरातलाच आहे तो कशाला खोटा बोल. खोटं नको म्हणलं तरी फॉर्म भरून इथं किती खोटा बोलतोय बघा. एक महिनाभर फॉर्म भरून नोटीस आली होती, ती OTP वगैरे आली होती, तोपर्यंत आम्हाला सांगितलं नव्हतं. कधी माझ्या मिस्टरांना ती सांगितलं ना राजश्रीनं, तवा इकडून खेचलं ना, पोलीस स्टेशनमध्ये नेणार तुला, कारवाई होणार तुला, होणे होईल बघ. तवा जाऊन ना तो म्हणतच नव्हता, शिव्या देत होता, त्याला वाटत होतं काय नाही बोलणार. ह्यांनी दिलं ना पुढनं, जेव्हा त्याचा सावत्र भावाचं तो एवढ्या घाणघाण आई भाव बहिणीवर माझ्या पुढे बोलत होता ना, त्यांनी सांगितलं, अरे आबा तू मरशील, चुकीचं केलंयस बघ, सडशील तू, चुपचाप घेत केलेलं आहे खरं, चुपचाप कबूल हो. तेव्हा जाऊन ते म्हणलं आलं की मी देतो. तर त्याच्यानंतर 2-3 महिन्यापर्यंत कसं बरं घेणार नाही तुम्ही सांगा. तो त्यामुळे राजश्रीनं विचारलं त्याला असं बघा, असं विचारते तर म्हणतोय आलं तरी येईल की, ते काय दुसऱ्याचं आहे का? तर एवढा विश्वास करणारा चोरून का भरला रे चोरट्या? त्याच पैशाचं तुझ्या लेकासाठी गाडी घेतलेली आहेस तू, गाडी घेऊन त्याला चालवायला देतोय, तर त्या हे लेकीचं नाही तो एक तास आला ना उमरजला त्या दिवशी माझ्या सासरी, तेव्हा तो बघून गेलाय. तर आता काय नाही, त्याला कुत्र्यासारखं थोडंसं खायला दिलं की ती जी ती खाईल पिल हागल मुतल काय पण करून देईल, मी घेऊन जाऊ. तुला असं मारीन जोड्यानं ना, तुला असं मारीन ना. व्हिडिओ बघा, रेकॉर्डिंग ऑडिओ क्लिप्स ऐका राजश्रीचं, सकाळी टाकलाय राजश्रीच्या जयश्रीच्या चॅनलवर, दुसऱ्या ह्यावर ह्या कम्युनिटी पोस्टवर मी लिंक शेअर केलेली आहे. ह्या दलिंद्र्यानं किती छळ केलेला आहे राजश्रीचा, असे लय ऑडिओ क्लिप आहे. हे जी आता वाजवली ना त्याच्या पुढची ऑडिओ क्लिप आहे ना, एका मिनिटात ह्याला उचलते पोलीस, एका मिनिटात. तशी ऑडिओ क्लिप ह्यानं बोललेला आहे राजश्रीला, त्यासाठी तो ऑडिओ क्लिप पुढचं मी ऐकवलं नाही. हिची बायको सुद्धा वाटतं तिच्यावर रागवली, तिला फोन करत नाही. मग हिचा नवरा गेला होता का राजश्रीचा नवरा गेला होता हिच्यावर रागवाय? शिजर झालेलं राजश्रीचं, ही खुशाल बसलेली की, तरी म्हणतोय की तुझी ताई तुमची ताई रागवली, तिला फोन करा, तुम्ही फोन नाही करत म्हणून रागवली. आत्ता बघा शेटवी करा म्हणून पाया पडत होती, तुम्ही करा, इकडं फोन करत होती, इकडं फोन त्यांच्या सासरी सगळीकडे केलं तिचं. आता हा नाव घेणार सगळ्याचं बरं का, तुम्ही जर नाही लाईनीवर आलं ना थंबनेल सुद्धा लावणार, तुमच्या ऑडिओ क्लिप पण वाजवणार सगळ्यांच्या, ठीक आहे. तर सगळी कुणी नाही म्हणले, मी नाही म्हणाव, तू नाही म्हणाव, कुणी दाद घेतला नाही आणि कुणी सुद्धा साथ दिलेली नाही. ती सासरीच करायचं असतं, माहेरी नाही करायचं म्हणून सांगितलं म्हणून. तेव्हा ही ह्या माणसाची बायको रागवली, हीच फोन करावं. एक दिवस आजपर्यंत राजश्रीला कधी विचारलं नाही, तिने विचारलं नाही, ती आजारी पडली तर आले नाही, दादूला आले नाहीत, आणि गायत्री आजारी पडली ती गेल्यानंतर पण विचारलं नाही, आतापर्यंत तिला कॉल केला नाही. आणि म्हणतोय काय, दत्तक घेतलं की पैसे काय त्यांच्या आई बापाला मागतेत का? तसंच एक झालं म्हणजे ही काय मागणार? आम्ही काय तुला मागतोय रे? तुला मागितलं का? मी काय मागितलं? तुझ्या फक्त मृत्यू दाखला दे, तुझ्याकडून तीच आणि ती वाट खर्चीला तुला दिलं, चारलं, खाल्लं, पिलं, सगळ्याचं दिलं, तर काय राहिलं? तू एक रुपया खर्चाचं कागदपत्र नाही आणलं, बाकीचं कागदपत्राचं मीच पैसे इकडचं केलं. तू पैसे बघून गेलास की किती खर्च आलं माझं, तू बघून गेलास ना तोंडा डोळ्याने, तर ती सांगत नाही. तू काय सांगा, तुम्हाला 2000 पगार आहेत का? कलेक्टरला पण नाही. आता सांगा, 2000 त्याला दिवसाचा पगार वाटतं, तो बुडवून गेला वाटतं. अरे तू जेव्हा काम नसायचं तरी झोपायचं, तुला पाया पडायची जेव्हा खवळ थोडंफार तुमचं पण कर्तव्य आहे म्हणल्या की खवळ्यानंतर तू जाऊन कागद पिलू बाहेर से कुरड्या लेके आजा, चिडी आ रही है, तवा जाऊन तू कुठंतरी 2-3 महिने मी वरडल्यानंतर तू एक डॉक्युमेंट तो राजश्रीचा मृत्यू दाखला काढून आणला. त्याच्या अदरवाईज काय दिलं बाबा तू? हं? तुला 2000 पगार आहे, तू 2000 पगार 60,000 महिन्याला घेतोस. कधी तू त्या मुलीसाठी, तुझ्या भावासाठी काय वहिनी, भाव गेल्यानंतर वहिनी आणि ह्याचा पैसा का म्हणून चोरी केला र? आ आता आमच्या नोकरदार असून आमच्या माणसाला एवढं पगार नाही, तुला एवढा पगार. आश्चर्यचकित झाले की एवढा पगार, तू तर पैसावाला झाला, मग कशाला माझ्याकडे मागत होतास पैसे घरबीर बांधायला आपल्याकडे नाहीत म्हणून? हम्म? म्हणजे तिला उभा राहा, मी तर द्यायला रेडी होती, म्हणत होती कुठेही आम्ही कर्ज काढून तुम्हाला देऊ का माणुसकीच्या नात्याने. पिलू क्या जल्दी. तर तुम्ही पण बरोबर कमेंट केली, कलेक्टर आहे का एवढा पैसावाला बघा येऊ. आणि माझ्या बॉडी शेपवर सगळ्यांच्या म्हणजे कसले कपडे. अरे तू नवरा आहेस का माझा? होय ना, नालाय का? तुझी अवकात काय आहे? तू माझा का नवरा आहेस का? का तुझ्या बायकोवर तुझा डोळा ठेव की तिकडं. तू किती जणीवर काय करतो, जी पण स्त्रिया दिसतेत ना तुझ्या दलिंद्रिया, तुझं डोळं मी काढलंच असतं तिथं असलं ना तुला इतकं चोपलं असतं का नाही. तू आता तावडीत मला काय घावणार नाही का? आता तुला पाया पडायला होते की तुझे एक एक सबूत आहेत माझ्याकडे असे ना, माझ्या बहिणीनं ऑलरेडी व्हिडिओ मध्ये टाकले, तोंड बोलून व्हिडिओ पण आहेत त्याचे, ऑडिओ क्लिप स्वतः तू पण बकलेली आहेत, तू बकलेली. तुझ्या खानदानमध्ये कोण कोण तिच्याबरोबर बोललेत का नाही, कोण कोण दुश्मनी केले, तू कुणा कोणाला बोलायचं नाही म्हणून धमक्या देते, त्यांचे सगळ्यांचे ऑडिओ क्लिप आहेत माझ्यापाशी. आणि तुझ्या बंदूक खांद्यावर ठेवून कोण वाटण्या पाडाय सांगत होत्या, लेडीज जेंट्स कोण आहे कोण काय, शेवटपर्यंत तिच्या नावाने मिली पण कोण आले नाहीत, त्यांचे सगळे आहेत, सगळे पुरावे आहेत. तुम्ही नुसतं का पोरगी खाती फिरती फिरती म्हणून आता धुणं भांडी करून त्याला घरातलं नोकर बनवून ठेवायचं बघताय वे. तू नोकर, तुझा खानदान नोकर बनवीन मी तुम्हाला तिथं, ठीक आहे. माझ्या बोलीकडे डोळं काढून बघितलंच ना, रक्त आहे त्याला, रक्ताचं नातं कळलं. अरे हरामी, रक्ताचं नातं माहित आहे का तुला? भरलं चोर, तू चोर रक्ताचं नातं म्हणतोयस. त्या पोरगीचा विचार केला का? ते तरी तू बिना सांगता तरी एफडी केली का? त्याच्या नावानं काहीतरी केलंस का? 50,000 त्याच्या बाच आलं, तुझ्या लेकाला कसं खर्च करून तू गाडी घेऊन दिलीस, त्याचं काय केलंस का? निर्लज्ज बोड्याचं, दुसऱ्यांच्या बायावर डोळा ठेवतोस? तिची कपडे बघ, तिची केस बघ. अरे माझ्या केसाच्या लायकीच्या, माझ्या नवऱ्याच्या चप्पलच्या लायकीचा नाहीस तू, ठीक आहे? तुला चपल्यानं बायका फोडतील, चपल्यानं. तुला जिथं दिसतील ना तिथं फोडीनच बघ. दलिंद्रिया, तुझं काय दुखणार आहे म्हणून गावाच्या बाहेर कोणच नाही तुझ्या लावारी सारखं पडलेला आहेस बघ. असल्याला कोण जवळ करते, कोण गावातली बघत नाही, काय नाही ह्याला. हा म्हणतो मला उपकार केलाय का तुम्ही? मी पाण्यासारखा पैसा कुठं घालवलास र? दा दे की पुरावा दे. मी फोन पे गुगल पे 7 लाखाचा खर्च केलाय तुझ्या भावावर, मी देते, दे ना तू. माणुसकीच्या नात्यानं आम्ही गप बसतो, आमचे पैसे जाऊ दे, पण वाचला नाही हे आम्हाला दुःख आहे दोघं पण. तू सारखा काढत असतो, किती 5-10 हजार पण दिले नसते. धनु राजश्री ऑलरेडी सांगून गेली, लपत होतास पैसे मागतील म्हणून, कधी दिसला नाहीस, कधी आला नाहीस. हा एवढा करतोय आणि दुसऱ्यांच्या घरात नाही. तुला मी बोलणार नव्हती, मी आजपर्यंत झाकलेलंच होतं, जाऊ दे जाऊ दे गोड बोलून म्हणलं. संतोषला दाबलं, सगळीकडे दाबलं. तिची बायको काय म्हणते, 2 तासाची होती, नाव कशाला नोंद करायची, मुलगी आहे गायू. मा गायलू मुलगी आहे म्हणून त्याच्या गावात नोंद नाही करायची. मग तुझा मुलगा आहे का नाही, मुतल बघ तुझ्यावर उद्या. मुलगी आहे तुला का नाही फिरण्याचा पाय पण ठेवणार नाही आणि रात्रीच त्या घरात पण राहून देणार नाही बघ मी. एक मी 2 तासाच्या मुलीला म्हणती मुलगी आहे त्याच्या, त्याला कशाला नाव नोंदायचं? वय का तू पण एक मुलगी आहेस ना, तुझ्या आईला तू एकटीच आहेस, भाव नाही कोण नाही, दलिंद्री. आता तुझ्या आई तुझ्यापाशी जीवन पडलेली आहे ना, हा मग तू कशी बोलू शकतेस? माझं डोकं फिरवू नका एवढे. आता का नाही मुलगी आहे कशाला करायचं म्हणजे काय, मुलगी आहे म्हणून का त्याला का दाबून तुला एक मुलगा झालाय म्हणून काय सगळ्यांनी मुलगा जाणार? मुलगी ही लक्ष्मी आहे. तू काय दलिंद्री आहेस का? तुला पण आई आहे ना, तुला भाव नाही, बहीण नाही, कोणच नाही, तुला काय जाण येणार आहे? असे घाण घाण इतके आहेत ना ह्यांचे, जेवढे काढल जेवढे वाजवीन ना कमीच आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल, आज तुमच्या आशीर्वादाने राजश्रीच्या क्लिपामुळे मला खूप साऱ्या बहिणी आज पण जुडल्या, आज पण मला भेटल्या. माझ्या बहिणीनं मला जोडून गेले ह्यांच्यासारख्याचं भूत काढायला. तुम्हाला नाही सुट्टी देणार. आणि ताई तुम्हाला ही गैरसमज कुणाला करून घेऊ नका. ती आज ह्याच व्हिडिओवर ह्याच चॅनलवर कमेंट आहे, जयू त्यांच्याकडे पैसे मागू नको, तुला कोणच काय बोलणार नाही. ताई दलिंद्र्याला आम्हीच पैसे दिलेले आहेत, ह्या दलिंद्र्याला वाटखर्चीला. आणि ह्याच्याकडून कसं पैसे मागितलं? कुठंच पैसे नाही, कुठल्याच काय जाग्यावर आम्ही पैसे नाहीत. हा ह्यांचे पुरावे खूप आहेत. तुझं जिथं जायचं फडफडायचं फडफड, मला काय फरक पडणार नाही. तर चला ह्याच्या खूप करतो ते, ह्याला सोडणार नाही, तशी सुट्टी नाही देणार. तू माझ्या घरी माझी बदनामी करतोयस वय, बदनामी कराय बघतोयस वय माझ्या कपडेवर. तुला जोड्यानं मारला असता नवरा माझा काय बोलला माहित आहे ना, तुला फाडल, वाघ कसं फाडतो ना तसं फाडून फेकल. माझ्या नवऱ्याच्या जागी कुणी असलं ना, भाव असू बहीण भाव बाप नवरा कोण बसणार नाही. माझ्या मिस्टर तर दुसऱ्या पण बाईवर स्त्रियावर अत्याचार चालल कोण ना इथं तर बघत नाही, तुरंत जाऊन वर उत्तर देतेत.
तो का नाही, तू कुठल्या ही आहेस? त्याच्या बायकोची इज्जत काढ, तुझ्या काढ की तू. म्हणून तुझ्या म्हणते घाण नजर आहे, घाण नजरेनंच बघून गेलायस मला एका तासात. माझ्या मुलीला पण माझ्यावर एवढं एका तासात तू बोलून गेलास, मुलगीला नेतो म्हणतोय तर ठीक आहे, त्याला कुठल्या डोळ्यानं नजरेनं बघणार र? तुझ्या विश्वास नाही, नाही विश्वास आहे नाही. राजश्री काय बोलली बघा, त्या माणसावर विश्वास नाही मला. मग हे जर करतो तिला माहित होतं म्हणून विश्वास केला नव्हता. तर चला ह्याला दाखवते चांगला इंगा. ठीक आहे, ती कोण आहे, कोण कोण क्लिप आहे ज्या माझ्या बहिणीच्या खांद्यावर ही करत होते, सगळ्या आहेत, सगळे क्लिपा. तुम्ही सुधरा, तुमच्या अवकात दाखवते सगळ्यांचेच.